स्वामी प्रगट दिनानिमित्ताने अकरा ते एकतीस मार्च एकवीस दिवसांची चला स्वामी सेवा करूया. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या सगळ्यां सगळ्या स्वामी भक्तांचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे स्वामी प्रगट दिवस. हा दिवस आपल्याला दिवाळीपेक्षा सुद्धा कमी नाही आहे. आपल्या स्वामी भक्तांसाठी ही सुद्धा एक दिवाळीच आहे. तर ह्या प्रगट दिनानिमित्त महाराजां महाराजांची काय सेवा करायची जी आपण दरवर्षी करत असतो. एकतीस मार्चला वार सोमवार महाराजांचा प्रगट दिन आहे आणि प्रगट दिन असल्यामुळे महाराजां महाराजांची आपल्याला सर्वात आवडती सेवा करायची आहे, ती म्हणजे एकवीस दिवसांची सेवा आपल्याला करायची असते. आता तुम्ही हा व्हिडिओ ज्या दिवशी बघताय अगदी त्या दिवसांपासून सेवेला सुरुवात केली तरी चालेल, कारण महाराजांची सेवा फक्त एकवीसच दिवसाची करायची नाहीये. कारण महाराजांची सेवा आपण कधीच मोजून मापून करायची नाही, कारण महाराज देताना आपल्याला कधीच मोजून मापून देत नाहीत, तर महाराज देताना आपल्याला भरभरून देतात. म्हणून आपण देखील आपल्याला एकतीस मार्च ते अकरा मार्च ते एकवीस मार्च या कालावधीत महा एकतीस मार्च या कालावधीत महाराजांची आपल्याला जमेल तेव्हा जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करून घ्यायची आहे. या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही जो जर उद्या जर हा व्हिडिओ उद्या बघत असाल किंवा आज बघत असाल तर तेव्हापासूनच सेवेला निश्चितच सुरुवात करायची आहे. आता आपल्याला सेवा काय करायची आहे तर एकवीस स्वामीचरित्र सारामृत सारामृताचे पारायण करायचे आहे. हा ग्रंथ तुम्हाला जवळच्या केंद्रात नक्कीच मिळून जाईल, ज्याप्रमाणे मी सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलेला आहे. तर जे काही स्वामी सेवेकरी आहे त्यांच्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाकडे हा ग्रंथ असतोच, कारण महाराज माऊली नेहमी सांगत असतात का स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी हे नित्यनियमाने आपल्याला ज्या प्रकारे आपण जेवण करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सेवाही आपल्याला रोज करायची असते, नित्यसेवा. तर हा ग्रंथ प्रत्येकाकडे अगदीच आहेच आणि जर जे काही नवीन सेवेला सुरुवात करत असतील त्यांना आपल्या जवळच्या केंद्रामध्ये हा ग्रंथ उपलब्ध आहे. त्यांच्याबरोबरच श्री स्वामी समर्थ महाराजांचे तुम्हाला अकरा माळी करायचे आहे. एकवीस दिवसांचं हे पारायण आहे आणि अकरा माळी हा जप नित्यनियमाने तुम्हाला रोज करायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे. तर या तीनही सेवा तुम्हाला एकवीस दिवस करायच्या आहे. तर बघा, एकवीस दिवस पारायण म्हणजे पूर्ण जे काही आपले एकवीस अध्याय आहे ते एक एकाच टायमाला वाचायचे असतात, म्हणजे एका दिवशी वाचायचे असतात. तर ते पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे असतात, अकरा माळी करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे अकरा माळी करायच्या आहेत आणि अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. या तीनही सेवा एकवीस दिवस तुम्हाला करायच्या आहे. आता काही महिलांना लहान लहान बाळ आहे किंवा घरात लहान मुलं आहेत तर किंवा जॉबला जातात तर त्यांना क-, करायला शक्य नसेल किंवा नाही जमलं तर तुम्ही तीनही सेवांमधून एक सेवा जरी तुम्ही सुरू केली तरी काही हरकत नाही, त्याचंही फळ तुम्हाला निश्चितच महाराज देतील.
काही लोक किंवा पण
आपण किती भक्तीने किती श्रद्धेने सेवा करतो आहे ते तितकंच महत्त्वाचं आहे. जर एकाच दिवशी जर पूर्ण वाचन वाचणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक जे काही आपलं पारायण आहे ते दोन दिवस वाचू शकतात. एकवीस दिवसांमध्ये तुम्ही सात पारायण झाले तरी चालतील, तुम्हाला जेवढे शक्य असतील सात, पाच, तीन, दोन किंवा एकवीस दिवसांमध्ये काही काहींना नसेल शक्य तर एकही होऊ शकतं. तर ज्याप्रमाणे तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही वाचू शकतात. कारण अगदीच सुरुवातीला जर तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला थोडं जड वाटतं वाचायला, पण तुम्ही नेहमीचे सेवेकरी असाल आणि नेहमीची नित्यसेवा करत असाल तर खूप लवकर लवकर वाचून होतं. अगदी एक तासामध्ये आपलं पारायण लगेचच संपून जातं. महाराजांचं नामस्मरण कधी कुठेही करू शकतात, पण ते एकवीस दिवस महाराजांसमोर बसून मन शांत ठेवून एकाग्र चित्ताने ध्यानमन होऊन एकवीस दिवस हे अकरा माळी जप करावं, यामध्ये आपल्याला मिळणारं समाधान वेगळंच आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच चांगलाच अनुभव तुम्हाला येणार आहे. दत्त महाराजांची सेवा दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्ही करू नका, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे स्वामी भक्तांना का अर्थातच ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. तुम्ही रात्री सुद्धा वाचू शकता, काहीच हरकत नाही, एकाच वेळेला करा. पण कामामुळे किंवा आपल्या संसारिक आयुष्यातील अडचणींमुळे तुम्हाला जर एका वेळेला वाचणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही दिवसभरात केव्हाही वाचू शकतात. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ नको. हा वैयक्तिक अनुभव आहे प्रत्येकाचा, प्रत्येकाला येणारा हा नक्कीच अनुभव आहे. काही ना काही न मागता सेवा केली तर महाराज कधीच कशाची कमी पडू देत नाहीत. सर्व काही आपल्याला आपोआप मिळून जाते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तरी पण आपण संसारिक आहोत, आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणी, कष्ट किंवा ल-, अ, कष्ट किंवा भरपूर त्रास असतो आपल्या संसारिक आयुष्यामध्ये, मा-, मनुष्याच्या आयुष्यामध्ये, कारण मनुष्याचा जीवनच तसं आहे. लग्न जमत नसेल, मुलाबाळांच्या अडचणी असतील, जॉबच्या अडचणी असतील तर तुम्ही नित्यनियमाने अगदी संकल्पयुक्त हे पारायण करा. ज्याला मूल मूलबाळ होत नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा, किंवा गर्भवती महिला असतील तर आपल्या मानसिक कष्ट, शारीरिक कष्ट जर तुम्हाला असतील, जगात खूप लोक आहे की त्यांना आहे असा त्रास. जरी आपण सुखी असलो महाराजांच्या आशीर्वादाने तरी बरेच लोक असे आहेत का कोणाला ना कोणाला काही ना काही वैयक्तिक अडचणी नक्कीच आहे. त्यांनी त्यांचं मन शांत ठेवून ही सेवा नक्कीच करून बघा आणि एकवीस दिवसानंतर तुम्हाला अनुभव मात्र नक्की येईल. तर कॉमेंट सेक्शनमध्ये एक कमेंट्स न-, मात्र नक्की टाका.
आणि माणूस हा विचाराने खचून गेलेला आहे, तो शरीराने कमी आणि विचारानेच खूप जास्त खचून गेलेला आहे. अशा वेळेस सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हाती घ्या आणि बघा सगळं सुरळीत होईल. पहिल्या दिवशी केंद्रात जा, महाराजांना नारळ खडीसाखर ठेवा आणि तुमची मनोकामना सांगून नारळ ठेवून या आणि तुम्ही किती पारायण करताय ते सुद्धा सांगा. संकल्पयुक्त करायचं आहे म्हटल्यावर आपली इच्छा तितकीच महत्वाची आहे. एकवीस दिवस, सात दिवस, पाच दिवस अशा प्रकारे. आणि जर कोणाकडे जवळपास जर केंद्र नसेल तर आपल्या घरात मंदिरात महाराजांची मूर्ती किंवा फोटो असतोच आपल्याकडे प्रत्येकाकडे, तर तिथे सुद्धा तुम्ही संकल्प सोडला तरी चालतो, काहीच हरकत नाही, कारण आपल्या सेवा घरातच सुरू असतात. संकल्प सोडा, महाराजांना नतमस्तक व्हा, निवेदन करा. बघा, करता करविता महाराजच आहेत आणि तुम्ही कोणीच, तुम्ही मी कोणीच नाहीये, मी फक्त एक व्हिडिओ क्रिएटर आहे आणि तुम्ही बघणारे. तुम्ही मी कोणीच नाही, करता करविता फक्त महाराज आहेत. महाराज देताना कधीच विचार करत नाही, म्हणून आपण एक सेवेकरी म्हणून आपल्या आयुष्यासाठी, आपल्या स्वतःसाठी सेवा करताना कधीच कोणताही विचार करायचा नाहीये. मी मला महाराज बुद्धी देतात आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवते, बाकी सर्व महाराज करता आहे, मी काहीच करत नाही आहे तुमच्यासाठी किंवा माझ्यासाठी सुद्धा. तुमचे कर्म, तुमचे कष्ट, तुमची भक्ती यावरच तुम्हाला तुमचं चांगलं किंवा वाईट हे फळ मिळणार आहे. मी व्हिडिओ घेऊन आली आहे कारण नक्कीच मलाही वाटतं माझ्या आयुष्यामध्ये जो काही आनंद आहे किंवा महाराजांमुळे जे काही चांगलं होत आहे ते तुमच्यापर्यंत व्हावं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये तसंच सुख समाधानी आयुष्य प्रत्येकाचं असावं. आता संकल्पयुक्त काय, तर संकल्प हातामध्ये पाणी घेऊन त्यात थोडेसे तांदूळ टाकून आपलं नाव, गोत्र आणि ज्या काही आपली इच्छा असेल, आपण किती दिवसांचं पारायण करतोय, सात दिवसांचं, पाच दिवसांचं, ते महाराजांना सांगून त्या प्रकारे संकल्प सोडून आपल्याला ते स्वामी चरित्र वाचनाला, पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि जे काही आपल्या आयुष्यात चांगलं घडतंय ते फक्त महाराजांमुळेच. आणि आता नियम आणि अटी काय आहेत ते आपण बघणार आहोत. खरं तर स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना तुम्ही तीन पारायण करा, एकवीस करा, सात करा किंवा एक पारायण करा. मांसाहार वर्ज्य करायचा. अगदी बरेच लोक असे आहेत का ते मांसाहार करून सुद्धा केंद्रात येतात, सेवा करतात, पण तसं नको करायला, कारण मांसाहार चालत नाही. बट तुम्ही जर नेहमीच करत असाल तर ज्या जोपर्यंत आपण सेवा करतो तेवढे दिवस फक्त बंद ठेवायचा, काहीच हरकत नाही. जे खाताना त्यांच्यासाठी सांगते, जे नाही खात त्यांना उत्तमच आहे. अगदी एकतीस तारखेपर्यंत बंद करावा. आता संकल्पयुक्त पारायण आहे तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. नाही केलं तरी चालेल, परान्न वर्ज्य, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, सेवेकरांच्या घरचं खायचं, जे सेवा करतात त्यांच्या घरचं खाल्लं तरी ते पारायण परान्न नाहीये, त्यांचा दोष आपल्याला नाही चाल लागत, कारण आपण सेवा करतो. गुरुमाऊली नेहमी सांगतात, सेवेकऱ्यांच्या घरचं परान्न नसतं, पण दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये. परान्नाने दोष लागतात. अन्नातून प्रचंड प्रमाणात दोष निघत असतात. कोण कुठल्या सात्विकतेने आपल्याला पदार्थ बनवून देतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. पण जे मेसमध्ये राहतात किंवा बाहेर राहतात व जे खूप संकटात आहेत ते परान्न घेऊ शकतात. पण परान्न घेताना सर्वात आधी तीन वेळा गायत्री मंत्र म्हणावा. ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. किंवा जर काही महिला माहेरी असतील किंवा गुरुचरित्र पारायण करताना पण माऊलींनी सांगितले आहे का आपण माहेरचं खाऊ शकतो. बाहेरचं हॉटेलचं सुद्धा परान्न असतं, कारण ते कोणी बनवलं कसं बनवलं ते आपल्याला माहिती नसतं. बिस्किट वगैरे बाकी पाडता आलं तर चांगलंच आहे, नाही पाडता आलं तर बाहेर राहणारे खाऊ शकतात, त्यांना काहीच हरकत नाही. शक्यतो घरातलंच खायचं, कारण ते आपण बनवलेलं सात्विक अन्न असतं. सात्विक आपण जितक्या सात्विकतेने अन्न बनवतो तितक्या सात्विकतेने त्याच्यात दोष राहत नाही. सात्विक पदार्थ खायचे असतात. कांदा लसूण चालतो खाल्लेला. आणि जास्तीत जास्त सेवा करा, महाराजांना विनंती करा, माझ्याकडून करून घ्या, कारण करता करविता फक्त महाराजच आहे, तुम्ही किंवा मी आपण कोणीही नाही. आणि शक्यतो एक टार्गेट ठेवायचं का एकतीस मार्चला महाराजांचा प्रगट दिन आहे, त्याच दिवसांपर्यंत किंवा त्याच्या आधी माझे पारायण संपले पाहिजे. तुम्हाला ज्या प्रकारे सेवा करता येईल त्या प्रकारे जास्तीत जास्त तुम्ही एकवीस दिवसात सेवा करायची आहे, अकरा मार्च ते एकतीस मार्च. किंवा तुम्ही लवकर सेवेला सुरुवात केली तरी अतिउत्तम आहे. तुमच्याने जेवढी जास्त सेवा होईल एक सेवेकरी म्हणून किंवा आपल्या स्वतःसाठी, महाराजांसाठी नाही तर आपल्या स्वतःसाठी आपण सेवा करायची आहे. आपला गुरुचा आदेश आपण पाळायचा आहे, जेणेकरून आपल्याला कोणतंही संकट येणार नाही व आपले काम नक्कीच मार्गी लागतील. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर चॅनलवर नवीन असाल किंवा ब्लॉग पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांची काळजी घ्या आणि कुटुंबाची सुद्धा काळजी घ्या आणि जास्तीत जास्त सेवा करा. धन्यवाद.